सध्या दोन ठाकरे बंधूंच्या मनोमिलनाची चर्चा आहे. तुम्हाला काय वाटतं, दोन ठाकरे बंधूंनी एकत्र यावं?
हे पहा, मला कोणी काय करावं हे काही वाटण्याचं काही कारण नाही ना की कोणी काय करावं. मला दुसऱ्यांच्या विषयांमध्ये हस्तक्षेप करायला आवडत नाही. कोणीही काही केला त्याच्याबद्दल मी कोणतीही टिप्पणी करायची गरज नाही. पण जर कोणी चांगलं करत असेल तर चांगलं आहे, वाईट करत असेल तर वाईट आहे. तर त्या दोघांचे विषय हे त्या दोघांनी ठरवायचे. मी खूप लहान आहे त्यांना काही बोलण्यासाठी. ते आमचीच राष्ट्रवादी ना, कुठली राष्ट्रवादी आमची म्हणजे आमची महायुतीची राष्ट्रवादी. हे पहा, काही लोक आपल्या राजकीय प्रवासामध्ये तिकीट न मिळाल्यामुळे, कारण तीन पक्षांची युती झाल्यामुळे अनेक लोकांच्या निवडणूक लढण्याच्या अपेक्षांमुळे त्यांना अडचण निर्माण झाली. तर काही लोकांनी या निवडणुकांमध्ये अपक्ष फॉर्म भरले सर्वच पक्षांच्या, तर त्याच्यामध्ये त्यांनी भरलेला आहे. आणि अपक्ष ज्यांनी फॉर्म भरले त्याच्याबद्दल आमच्या पक्षाचं धोरण जोपर्यंत ठरत नाही आम्ही त्यांच्यावर निर्णय घेऊ शकत नाही. पण जर अजितदादा पवार यांनी जर निर्णय घेतला असेल, मला याची काही माहिती नाही, आणि त्यांचा प्रवेश असेल असं आपण जर म्हणत असाल तर त्यांना शुभेच्छा. कारण पक्षात त्यांनी आधी आमच्याकडे आले होते, आता तिकडे गेले आणि योगायोगाने आमच्या महायुतीतच आहेत.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.